नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sangharsh academy wardha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन टॉपिक घेऊन आलो नफा तोट्याचा तुमच्यासाठी. मागच्या वेळी आपण नफा तोट्या टॉपिकचं जस्ट काही बेसिक पाहिलं होतं, कारण ते पुढच्या सर्व वर्णांवर आवश्यक होतं यासाठी. आणि आज आपण त्याच्या पुढचा भाग पाहणार आहोत. तर या सिरीजमध्ये आपण नफा तोट्याचे सर्व महत्त्व महत्त्वाचे क्वेश्चन्स वेगवेगळ्या भागांमध्ये आपण पाहणार आहोत. क्वेश्चनला सुरुवात करू. तर आपल्याला प्रश्न आहे, एक घड्याळ चारशे एकोणसाठ रुपयाला विकल्याने पंधरा टक्के तोटा झाला तर घड्याळाची खरेदी किंमत काढायची. आता तोटा म्हणजे नुकसान आणि नफा म्हणजे फायदा. मग चारशे एकोणसाठ रुपयाला विकूनही चारशे एकोणसाठ रुपयाला विकूनही आपल्याला तोटा झाला, याचाच अर्थ असा आहे की ते आपण जास्त रुपयाला खरेदी केलं होतं. तर आता आपल्याला जी काढायची ती काढायची खरेदी किंमत जी आपल्याला माहीत नाही. तर डायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न करतो म्हणजे आपला वेळ वाचेल. तर खरेदी किंमत काढायची आहे, पण आपल्याला पंधरा टक्क्याचा काय झाला आहे तोटा, म्हणजे आपण जेवढ्याला ती वस्तू विकत घेतली त्याच्यापेक्षा पंधरा टक्के कमी किमतीने ती वस्तू आपण विकलेली आहे. मग शंभर टक्क्यातून तुम्ही शंभर टक्क्यातून पंधरा टक्के मायनस करून टाका, तर किती राहणार, हे पंच्याऐंशी टक्के राहणार. म्हणजे त्या वस्तूची जी किंमत राहिली आहे ती राहिली आहे पंच्याऐंशी टक्के. मग या खरेदीचे आपण पंच्याऐंशी टक्के म्हणजे पंच्याऐंशीचे शंभर लिहिणार. चारशे एकोणसाठ रुपयाला विकल्यामुळे पंधरा टक्के तोटा झालाय म्हटलंय, म्हणून आता खरेदीचे पंच्याऐंशी टक्के म्हणजेच किती होणार तर चारशे एकोणसाठ, कारण ही किंमत कमी झाली. आता या पद्धतीने लिहिल्याच्या नंतर आपल्याला काढायचं काय, खरेदी किंमत. मग खरेदी काढायची आहे म्हणजे हे बाकी सगळं तिकडे करावं लागेल आपल्याला ट्रान्सफर. तर ट्रान्सफर करण्यासाठी बघा, जे भागाकारात आहे ते गुणाकारात जाईल, जे गुणाकारात आहे ते भागाकारामध्ये येईल. म्हणजेच खरेदी किंमत काढताना या चारशे एकोणसाठच्या गुणाकारात शंभर जाईल आणि हे पंच्याऐंशी इथे भागाकारात येईल. आता आपण याला जर काटकूट केलं, सॉल्व्ह केलं तर आपला क्वेश्चन सॉल्व्ह होणार. तर या ठिकाणी बघा, पंच्याऐंशी आणि शंभर मध्ये पाच ने कॉमन भागाकार होतो, तो करून टाकायचा. मग पाच ने इथे भागाकार केला तर सतरा बाजू पंच्याऐंशी आणि वर भागाकार केला तर वीसा पंच शंभर. आता या सतराने या चारशे एकोणसाठ मध्ये भागाकार होत असेल तर तोही करून टाकायचा आहे. तर बघा, चारशे एकोणसाठ मध्ये या ठिकाणी भागाकार होईल, सतरा एक सतरा, सतरा दुने चौतीस, या पंचेचाळीस मधून आता चौतीस गेले तर ते राहिले अकरा आणि हा नऊ म्हणजे एकशे एकोणवीस, तर सतरा सात एकशे एकोणवीस म्हणजेच या बाजूला सत्तावीस आणि इकडे राहिले वीस, तर सत्तावीस दुने चौपन्न आणि झिरो म्हणजेच पाचशे चाळीस. तर आपल्याला जी खरेदी मिळाली आहे ती आहे पाचशे चाळीस.
आता मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की मी भागाकार या ठिकाणी डायरेक्ट करून राहिलो, तर हा डायरेक्ट भागाकार आपल्याला येणं आवश्यक असते स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून, कारण तुम्ही जर स्टेप बाय स्टेप भागाकार करणार तर तुम्हाला गणित सॉल्व्ह करायला वेळ लागेल. तर डायरेक्ट भागाकार कसा करायचा याचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबला पोस्ट केलेला आहे, तर तुम्ही sangharsh academy ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओमध्ये जा आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कोणते कोणते महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तर डायरेक्ट भागाकार कसा करावा त्याची पण लिंक मी या ठिकाणी देऊन देईल. हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे जर तुम्हाला डायरेक्टली भागाकार करता येत नसेल तर. तर अपेक्षा आहे हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. तरी पण आपण पुढचा एक प्रश्न पुन्हा सॉल्व्ह करून घेऊ या ठिकाणी. आपल्याला प्रश्न क्रमांक दोन बघा काय दिला आहे की एक टीव्ही दहा हजार आठशे रुपयाला विकल्याने पंचवीस टक्के तोटा झाला, तर टीव्हीची खरेदी किंमत काढायची आहे. आता प्रश्नाला आपण व्यवस्थित समजून घेऊ की आपण दहा हजार आठशे ला विकूनही तोटा झाला याचा अर्थ आहे त्या वस्तूची खरेदी किंमत जास्त होती आणि आपल्याला विचारलेलं पण काय, खरेदी किंमत काढायची. ठीक आहे, तर खरेदी काढायची आहे. आता ही खरेदी जर काढायची असेल तर काय करावं लागेल, तर आपली किंमत पंचवीस टक्के तोटा झाला याचा अर्थ पंचवीस टक्के कमी झाली. मग आपण शंभर टक्क्यातून पंचवीस टक्के मायनस केले म्हणजे किती राहणार, तर पंच्याहत्तर टक्के राहणार. म्हणजे त्या वस्तूची किंमत ही पंच्याहत्तर टक्के झाली, म्हणून पंच्याहत्तर छेद शंभर लिहिले. पण आपण कितीला विकली, तर दहा हजार आठशे ला विकली, म्हणून दहा हजार आठशे लिहिले. म्हणजे दहा हजार आठशे ही म्हणजेच त्या वस्तूची पंच्याहत्तर टक्के किंमत होईल. आता आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे, तर खरेदी किंमत काढण्यासाठी आपल्याला पुन्हा हे ट्रान्सफर करावं लागेल. तर खरेदी इथंच ठेवू, हे भागाकारातले शंभर तिकडे गुणाकारात जाणार, म्हणजेच खरेदी बरोबर दहा हजार आठशे च्या गुणाकारात शंभर जाणार आणि हे पंच्याहत्तर भागाकारात येणार. हे पंच्याहत्तर तुम्ही शंभरच्या पण भागाकारात घेऊ शकता किंवा दोघांच्या कॉमन भागाकारात घेऊ शकता, काही हरकत नाही. आता पंच्याहत्तर आणि शंभर मध्ये सहज भागाकार होतो, तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. आता या तीनने आपण इथे भागाकार करू शकतो, तर तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक उरला तीन सख अठरा आणि दोन झिरो. म्हणजेच आपल्याकडे छत्तीसशेच्या गुणाकारात आहे चार आणि याचा जर आपण गुणाकार केला तर तो बघा हे दोन झिरो ठेवलेच आहे, चार सक चोवीस, दोन उरतात, चार त्रिक बारा आणि दोन चौदा, तर चौदा हजार चारशे ही जी किंमत आली आहे ही खरेदीची किंमत आहे. तर याच पद्धतीने तुम्ही या प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करू शकता. आता जर नफा झाला असता तर आपली किंमत वाढली असती, तोटा जर झाला असेल तर किंमत कमी झाली आहे. तर आपण एक नफ्यावरचा पण क्वेश्चन घेऊ आणि एक क्वेश्चन मी तुम्हाला होमवर्क म्हणून पण देईन. तर पुढचा प्रश्न आहे आपला, एक वस्तू बाराशे रुपयाला विकल्याने पंचवीस टक्के नफा झाला तर वस्तूची खरेदी किंमत काढा. आता नफा झाला याचा अर्थ आहे आपण किंमत वाढवून विकली.
आणि तोटा झाला म्हणजे किंमत कमी करून विकलेली आहे. तर आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे, स्ट्रॅटेजी पुन्हा सेमच आहे, खरेदी काढायची आहे, पण पंचवीस टक्के नफा झाला याचा अर्थ असा आहे की आपली किंमत पंचवीस टक्क्याने वाढली आहे, म्हणजे शंभर वर पंचवीस टक्के वाढवा ते होणार एकशे पंचवीस टक्के, म्हणजेच एकशे पंचवीस छेद शंभर असं लिहायचं. इक्वल टू जी काही विक्री आहे ती घ्यायची, किती आहे बाराशे. आता पुन्हा ती स्ट्रॅटेजी की खरेदी काढायची आहे तर हे शंभर गुणाकारात एकशे पंचवीस कुठे येणार भागाकारात, किंवा तुम्ही त्याला इथे सॉल्व्ह करून पण तिकडे नेऊ शकता. मग आपल्याला खरेदी काढायची आहे म्हणजेच बाराशेच्या गुणाकारात झाले आपले शंभर आणि भागाकारात आहे एकशे पंचवीस. तर आता शंभर आणि एकशे पंचवीस मध्ये पुन्हा पाच पंचवीसने भागाकार होतो, तर पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर. आता या पाचने आपण या ठिकाणी भागाकार करू, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन उरले पाच चौक वीस आणि हा झिरो. तर आपल्याकडे उरला आहे दोनशे चाळीस गुणिला चार, चोवीस चौक शहाण्णव होणार आणि हा झिरो म्हणजे नऊशे साठ. तर ही सुद्धा खरेदी किंमत आलेली आहे. स्क्रीनवर जो प्रश्न आहे हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, पण आणखी काही प्रश्न मला या ठिकाणी मिक्समध्ये दिसून राहिले याच पद्धतीचे, त्यातला एखादा क्वेश्चन मी तुमच्यासाठी सॉल्व्ह करून देतो, पण हा प्रश्न तुम्हाला होमवर्क आहे. तर प्रश्न बघा काय आहे, एक मोटार अठरा हजार रुपयाला विकल्यास साडेबारा टक्के नफा होतो, तर मोटारीची खरेदी किंमत काढा. तर आपण जसं आता सॉल्व्ह केलं त्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ऑप्शन पहिला आहे चौदा हजार, दुसरा आहे सोळा हजार शंभर, तिसरा आहे पंधरा हजार पाचशे आणि चौथा ऑप्शन आहे सोळा हजार. या प्रश्नाला तुम्हाला सॉल्व्ह करून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बरेच विद्यार्थी उत्तर देताना घाबरतात, माझं चुकलं तर चुकलं तर काही हरकत नाही, ते उत्तर तुमचं चुकलं की बरोबर आहे ही निश्चितच मी तुम्हाला रिप्लाय देणार, म्हणून उत्तर तुम्हाला द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आपला पुढचा प्रश्न बघा, हा थोडासा वेगळा आहे. तर यामध्ये दिलं आहे की एका खुर्चीची विक्री किंमत ही सोळाशे पन्नास रुपये ठेवल्याने दहा टक्के नफा झाला. म्हणजे आपण विक्री केली सोळाशे पन्नास ला तर नफा झाला दहा टक्के. तर खुर्चीची खरेदी किंमत किती म्हटलंय, तर तुम्हाला काढायची आहे खरेदी किंमत, आणि पुढे आपल्याला म्हटलं आहे आणि वीस टक्के नफ्याने जर विकली तर विक्री किंमत किती. आता हीच वस्तू जर मी विक्री किंमत काढायची आहे, पण कधी जर नफा असेल वीस टक्के तर. तर या प्रश्नाला थोडंसं मिक्स करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे तुम्हाला दोन गोष्टी या ठिकाणी विचारल्या आहे, तर ऑप्शन्स पण दोन राहतील. म्हणजे तुम्हाला एकदा विक्री पण काढायची आहे, एकदा खरेदी पण काढायची आहे, पण खरेदी विक्रीवरचा जो नफ्याचं प्रमाण आहे ते मात्र वेगळं आहे. पहिल्या ठिकाणी जो नफा आहे तो दहा टक्के आहे आणि दुसऱ्या ठिकाणी नफा आहे तो आहे वीस टक्के. तर सेम पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार याला. आता आपल्याला बघा काय माहित आहे, विक्री माहित आहे आणि नफा आहे किती आहे दहा टक्के. तर दहा टक्के नफा झाला म्हणजेच किंमत दहा टक्क्यांनी वाढली आहे. तर जी काही खरेदी होती त्याच्यावर दहा टक्के वाढवून घ्या म्हणजे एकशे दहा टक्के, आणि ते किती तर सोळाशे पन्नास. आता याला सॉल्व्ह केल्याने आपल्याला खरेदीची किंमत मिळेल आणि जी काही खरेदीची किंमत मिळेल त्याच्यावर आपण वीस टक्के नफा काढू म्हणजे विक्रीची पण किंमत मिळणार आहे. तर आता हे झिरो झिरो पण आपण काढू शकतो सहज. आपल्याला खरेदी किंमत जर काढायची असेल तर हे दहा तिकडे गुणाकारात जाणार म्हणजे सोळाशे पन्नासच्या गुणाकारात दहा गेले आणि खाली येणार अकरा. आता हा भागाकार आपण सहज करून घेणार. अकरा एक अकरा, अकरा एक अकरा किती उरले पाच, अकरा पाच पंचावन्न आणि हा झिरो, इकडे पण एक झिरो आहे, म्हणजेच खरेदी किंमत आली आपली पंधराशे रुपये. आता आपल्याला पुढे जे म्हटलं आहे की वीस टक्के नफ्यानं जर विकली तर सांगा विक्री किंमत किती. तर जी काही खरेदी किंमत आहे ती घ्या, ती पंधराशे आहे. आता वीस टक्के नफा म्हणजे वीस टक्के किंमत वाढणार आहे म्हणजेच एकशे वीस टक्के होणार आहे, म्हणून एकशे वीस छेदामध्ये शंभर घेतलं तर आपल्याला जे मिळणार आहे ती मिळणार आहे विक्री. तर आता या ठिकाणी सहज आपण हे दोन झिरो काढू शकतो. हा झिरो इथं ठेवलाय आणि बारा पंचे साठ, सहा उरले, बारा एक बारा सहा अठरा, तर ही भेटली विक्री. म्हणजेच या प्रश्नाचे तुम्हाला दोन ऑप्शन्स राहतील. तर पहिलं ऑप्शन जे आपलं खरेदीचं उत्तर आलं आहे ते पंधराशे आणि दुसरा ऑप्शन जो आहे तो विक्रीचा आहे अठराशे. तर हे ऑप्शन्स बघू आपण आता आहे का आपल्याकडे. तर याचे ऑप्शन्स खाली आलेले आहेत बघा, याचे ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत खरेदी पंधराशे आणि विक्री अठराशे. तर पहिलाच ऑप्शन आहे, तसे डबल पण ऑप्शन राहणार. तर यासारखे पण प्रश्न आपल्याला कधी कधी परीक्षेमध्ये येऊ शकतात, म्हणून थोडासा व्हिडिओ हा आपला मोठा झालेला आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये दोन वेगवेगळ्या टाईप्सचे आपण व्हिडिओ प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हे प्रश्न समजले असतीलच. तर याचा पण एक प्रश्न मी तुम्हाला होमवर्क देतो, त्याचं पण उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर बघा आपला पुढचा प्रश्न आहे जो तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. एका यंत्राची विक्री किंमत ही अकरा हजार नऊशे साठ रुपये ठेवल्याने आठ टक्के तोटा झाला, तर यंत्राची खरेदी किंमत किती आणि पंधरा टक्के नफ्याने विकल्यास विक्री किंमत किती. तर याचे तुम्हाला पुन्हा चार ऑप्शन दिलेले आहेत. तर हे जे ऑप्शन्स आहेत या ऑप्शन्स वरून तुम्हाला उत्तर काढायचं आहे, ते कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपल्या मित्रमैत्रिणींना जे कोणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांना शेअर करायचं आहे, जेणेकरून त्यांच्याही कामात येईल. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहील आणि सर्व ज्या स्ट्रॅटेजीज आहेत तुम्हाला सहज समजतील या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.